पिंपरी मार्केटमध्ये अनोळखी चोरट्यांनी सहा ते सात दुकाने फोडली. ही घटना रविवारी पहाटे साडेचार वाजताच्या सुमारास घडली. एकाच रात्रीत घडलेल्या या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत माहिती अशी की पिंपरी मार्केट परिसरात जय बाबा मार्केट बी ब्लॉक पंचवीस येथे विशाल, राजकमल आणि शुभांगी ही तीन कपड्यांची दुकाने रविवारी पहाटे फोडण्यात आली. दुचाकीवरून आलेल्या दोन चोरट्यांनी दुकान फोडल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घटना उघडकीस आल्यानंतर व्यापाऱ्यांनी सुरुवातीला डायल एकशे बारा यावर संपर्क केला. त्यानंतर पोलिसांनी येऊन पाहणी केली. याबाबत दुकानदारांनी पिंपरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. चोरट्यांनी दुकानातून रोख रक्कम आणि कपडे चोरून नेले आहेत. कापड दुकानांसह इतर तीन ते चार दुकाने देखील चोरट्यांनी फोडल्याची माहिती मिळत आहे. त्या दुकानातून देखील रोख रकमेसह इतर मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला आहे. एकाच रात्रीत घडलेल्या या घटनांमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.